हे बघा, आपलं घट्टदार मस्तपैकी स्वादिष्ट पियुष इथे तयार झालेलं आहे. गरमीचा तडाखा लागायला सुरुवात झालेली आहे और गर्मी में थंडी का एहसास नहीं होगा तो कैसा चलेगा. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे थंडगार पियुष आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याकडे काय काय साहित्य आहे तेही सुद्धा पाहून घेऊया. इथे मी घट्ट दही घेतलेलं आहे, यामध्ये आपण कोणताही पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तुम्ही जर मलमलच्या कपड्यामध्ये दही घट्ट बांधून त्यातलं पाणी निथळून घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे आपल्या गोडीनुसार साखर घ्यायची आहे, केसर घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कोमट दुधामध्ये साधारण हाफ टेबलस्पून दुधामध्ये हा केसर भिजून घेतलेला आहे आणि छानपैकी रंगसुद्धा आलेला आहे. इथे आहे जायफळ आणि हिरव्या वेलचीची पावडर आहे. हिरव्या वेलचीची फक्त पावडर आहे थोडीशी घ्यायची, जायफळ पावडर थोडीशी किंचित जास्त घ्यायची आहे. पिस्ता आणि बदामाचे काप घेतले आहेत, काजू नाही घ्यायचा, काजू घेतला तरीही चालेल असं काही नाही, पण सध्या काजू खाऊन बोर झालेला आहे म्हणून इथे पिस्ता आणि बदाम घेतलेला आहे. आणि सर्विंगसाठी इथे ग्लास आहेत आपले काचेचे तयार. तर चला आता पटकन कृतीला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्व साहित्यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे आणि इथे मी केकचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याकडे आईस क्यूबसुद्धा आहे, तर ह्यांना आपण काढून घेऊया. आता एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला काही या पियुषमध्ये म्हणजे दह्यामध्ये काही थंड पाणी किंवा आईस वगैरे ॲड नाही करायचा. बरेच जण आईस वगैरे घालून दहीमध्ये पातळ करून टाकतात ते दही. तर आता मी तुम्हाला इथे सोपी आयडिया दाखवतो. इथे आपण आईस घेतलेले आहेत, त्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे भांडं यामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला लगेच थंडगार पियुष प्यायचं असेल तर, अदरवाईज तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये सुद्धा घालू शकता. आता इथे सध्या त्वरित पाहिजे त्यासाठी आपण ही प्रोसेस केलेली आहे. खालती मी भांड्यामध्ये थोडंसं पाणी आणि आईस क्यूब घेतलेलं आहे, जेणेकरून हे पियुष म्हणजे आपण प्रोसेस करता करता ते थंड व्हायला सुरुवात होईल. तर साधारण इथे आपल्याला साखर घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी अधिक करू शकता साखर. तर मी ते साखर घालतोय, केसरवाला दूध आणि हे पिस्ता आणि बदाम थोडेसे मी सजवण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर हिरवी वेलची आणि जायफळची पूड थोडीशी किंचित वरतून घालण्यासाठी. या वाटीमध्ये थोडंसं केसरचं मिश्रण आपलं राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घोळून घेऊया.
थोडंसुद्धा केसरचे जे मिश्रण आहे ते वाया जाता कामा नये, केसर महाग आहे अर्थात. आता ही दही आहे ना आपल्याला चांगली फेटून घ्यायची आहे. आता तुम्ही रवीचा सुद्धा इथे वापर करू शकता, पण माझ्याकडे इथे हँड ब्लेंडर आहे वंडर शेफचा, हे तुम्ही ॲमेझॉनवरून सुद्धा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर आता आपण हिला फेटायला सुरुवात करूया. साधारण आपल्याला चांगली साखर वितळेपर्यंत 10 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आपलं पियुष इथे ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. इथे माझ्याकडे काही काचेची ग्लास आहेत, या ग्लासमध्ये आपण हे सर्व करून घेऊया. इथे तुम्ही पावडर शुगर सुद्धा यूज करू शकता, पण मी काय त्या बसकटीमध्ये पडलो ना, परत मिक्सरचं भांडं तिंबवायला लागलं असतं. हो हो हो, हे असं घट्ट असलं पाहिजे. आता यावरती आपण या केसरच्या काड्या आहेत त्या घालूया. यावरती जाईल थोडीशी जायफळ आणि हिरवी वेलचीची पावडर, जास्त नाही घालायची, एकदम किंचित बास. आणि हे काही पिस्ता आणि बदामाचे काप. हे बघा आपलं पियुष आता इथे तयार झालेलं आहे.
आता गरमीला सुरुवात झालेली आहे आणि या गरम वातावरणामध्ये असं काही थंड पदार्थ मिळाला ना तर मित्रांनो सोन्याहून पिवळा. मित्रांनो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्तपैकी साध्या सोप्या रेसिपींचा आस्वाद तुम्हाला या चॅनलवरती नक्कीच घ्यायला मिळणार आहे. चला मित्रांनो, अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. Welcome आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.